हाय, नमस्कार. मी मनीषा तुमचं सर्वांचं माझ्या तुमच्या चॅनलवरती स्वागत करते. तर आपले व्हिडिओ आहे वेट लॉसचे, बत्तीस बार formula, बत्तीस वेळा चावून खा, बारीक चावून खा. तर आजचा विषय असा आहे की बत्तीस वेळा बारीक बारीक चावून खाणे योग्य की फास्टमध्ये पोटभर खाणे योग्य, म्हणजे जे आपण स्पीडमध्ये जेवतो ते खाणे योग्य की आपण हळूहळू खाणे योग्य. तर बघा, बत्तीस बार formula जो आहे तो एकदम बारीक तोंडामध्ये पाणी होईपर्यंत खाणं, तर त्याने आपलं वेट लॉस, आपल्याला जे आजार वगैरे आहे ते, आपले काही शरीरामध्ये जे बदलाव होतात ते, आपल्याला कोणाकोणाला गुडघ्यात त्रास असतो, वजनामुळे चालल्याला प्रॉब्लेम होतो, दम भरतो, आपण दोन पायऱ्या चढू शकत नाही, आपला श्वास भरून येतो. तर आपलं वेट लॉस झालं तर आपल्याला तो त्रासच होणार नाही. जिथं आपण म्हणजे दहा पायऱ्या चढायच्या जागी आपण वीस पायऱ्या चढू, आणि वजन जास्त असलं तर आपल्याच्यानं एक किंवा दोन पायऱ्या पण चढल्या जात नाही, लगेच आपला श्वास भरून येतो. आणि स्पीडमध्ये जे जेवतो आपण तर एकाच टायमाला आपण आरामशीर दीड किंवा दोन पोळ्या आरामशीर खातो, दोन तर सहजासहजी खातोच, दोन पोळ्या आणि भात, भात पण आपण मस्त एवढा एवढा खाऊ, एक बाऊल भरून पूर्ण खाऊ शकतो. आणि जेव्हा आपण बत्तीस बार formula ने जेवण करतो तेव्हा आपल्याला एक पोळीच्या वरती जेवण जात नाही, भात पण एक किंवा दोन चम्मचच्या वरती आपण खाऊ शकत नाही. त्याच्यातच आपलं पोट पण भरतं, आपलं मन समाधानी पण होतं आणि आपल्याला मनसोक्त जे इच्छा आहे ते खाऊ पण शकतो. आणि त्याच्यामध्ये आपलं वेट लॉस पण होतं, आपलं शरीर पण चांगलं राहतं, आपल्याला प्रत्येक गोष्टीला म्हणजे दम वगैरे भरत नाही, आपल्याला आजार होत नाही, कोणत्या गोष्टी एकदम नियोजित राहतात. आणि स्पीडमध्ये जेवल्याने कसं राहते, आपण हां कावरेलवाणी खातो, एका पाच मिनटात किंवा दोन मिनटात जेवण करून मोकळं होतो आणि असं वाटते पण पोटाला लई भूक लागली, आपलं पोट पण भरलं आणि आपण जेवढं आपल्या पोटाला लागतं त्याच्यावरती आपण खाऊन घेतो आणि आपलं पोट एकदम पॅक होऊन होईपर्यंत आपण जेवतो आणि असं वाटते हां आपण आज दोन तीन पोळ्या खाल्ल्या, आपलं पोट पुरं पॅक झालं, असं फक्त मन समाधानी वाटते. त्याच्यामध्ये आपल्याला किती आजार होणार आहेत ते आपल्याच्या माइंडमध्ये येतच नाही की आपण एवढं पटपट खाल्लं आणि एवढं ढोरावानी खाल्लं. आणि त्याच्यानंतर आपल्या शरीरामध्ये बदा बदलाव, वजन वाढणं, सगळ्या गोष्टी होता, आजार होता, लय गोष्टी आहेत की ते त्याने होता. तर माझं एवढंच आहे म्हणणं की खरंच हळूहळू खा, बत्तीस वेळा चावून खा. हे असं नाही आपल्याला शाळेत पण शिकवल्या गेलेलं आहे लहानपणी की बत्तीस वेळा प्रत्येक घास बत्तीस वेळा चावून खा. प्रत्येकाला ही गोष्ट माहिती आहे, पण फॉलो करणं सगळ्याला कंटाळा येतो, कोणी करत नाही. आम्ही बिझीच आहे, आमची लाईफ बिझी आहे, आम्हाला एवढा वेळ थोडी आहे आणि मूर्खावानी काय बत्तीस वेळा चावून खा. लय जणं म्हणतात, प्रत्येक जण म्हणतात का बत्तीस वेळा मूर्खावानी जेवत आहे, ब बत्तीस वेळा चावू चावू खायचं, मोजून खायचं.
पोटाला लागते तेवढं माणूस खाते आणि मोकळं होते पाच मिनटात जेवून. पण ते नाही आहे, मूर्ख काढणारे काढता, गोष्ट वेगळी आहे त्यांची, पण जो करते त्याला त्या गोष्टी फॉलो करतो त्यालाच कळतात त्या गोष्टी की आपल्या शरीरासाठी आपण किती चांगल्या गोष्टी करताय. तर तुम्ही या गोष्टीतून ठहरा करा, तुम्हाला शरीरात चांगलं आहे, तुम्हाला आयुष्य चांगलं पाहिजे, तुम्हाला तुमची लाईफ जगण्यात इंटरेस्ट आला पाहिजे, तुम्हाला खुशी झाली पाहिजे आणि एकदम लाईफ एन्जॉयमध्ये जगतोय असं वाटत असेल तर खरंच हे नियम पाळा. आपल्या स्वतःला शरीराला बदला, शरीराला बदलसान तुमच्या तर खूप फायदा होणार आहे. मी हंड्रेड पर्सेंट गॅरंटी घेऊन सांगते, मी हे फॉलो केलेले आहे, तुम्ही पण करा. खरं मी मनापासून सांगते, ज्याला खरंच असं वाटते की आपलं वेट लॉस झालं पाहिजे त्यांनी नक्कीच ह्या गोष्टी फॉलो करा. खरंच होतं, हंड्रेड पर्सेंट गॅरंटी. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत राहते, मी हंड्रेड पर्सेंट गॅरंटी घेऊन सांगते की होते. तुम्ही पण ट्राय करून बघा. फक्त फास्ट नका खा, फास्ट खाणं योग्य नाही, अयोग्य आहे, आपल्या शरीराला हानिकारक होते. फास्ट जे जेवता ते हंड्रेड पर्सेंट शरीराला हानिकारक आहे. आणि स्लोमध्ये जेवणं, बत्तीस वेळा प्रत्येक घास चावून खाणं, तोंडामधलं पाणी होईपर्यंत खाणं, तो आपल्या शरीरासाठी एकदम फायदेशीर मुद्दा आहे. आपण फायदेशीर आपल्या शरीरासाठी जे फायदेशीर आहे ते करतोय. डॉक्टर लोकं पण हा तुम्हाला उपाय सांगतील, खूप डॉक्टर लोकांनी पण हा उपाय केलेला आहे. जे यूट्यूबवरती खूप मस्त बत्तीस बार formula वाले सर आहेत, सरकार भा भारद्वाज असं नाव आहे त्या चॅनलचं, ते सरांचा तुम्ही एकदा व्हिडिओ बघा. त्यांचे किती मोठे मोठे लोकं त्यांच्याशी बोलतात, डॉक्टर लोकं सगळे तो formula यूज करतात, त्यांचं वेट लॉस झालेला आहे, त्यांनी इंटरव्ह्यू घेतलेले आहे डॉक्टर लोकांचे. इतका फायदेशीर आहे. तर प्लीज फास्ट नका जेवू, फास्ट जेवणं योग्य नाही, अयोग्य आहे. आणि स्लो खाणं हे आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. तर तुम्ही स्लोमध्ये जेव्हा बत्तीस बार formula ने जेव्हा बारीक बारीक चावूनच खा, हीच एक विनंती आहे. आणि माझे व्हिडिओ आवडता का तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले लाईक कमेंट शेअर नक्कीच करा. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.